योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी तिसऱ्या हप्त्यासंदर्भात कधीपर्यंत जमा होऊ शकतो तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि सर्व बहिणींना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता की लाडकी बहीण योजना पेमेंट अपडेट इथं देण्यात आलेली आहे, बघू शकता इथं. ठीक आहे, तर या महिन्याच्या अखेरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा ज्या बी महिला असतील त्या सर्व महिलांना हे पैसे, तर जो तुमचा तिसरा हप्ता आहे तो तिसरा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो बघा, या महिन्याच्या अखेरीस बघा तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान सर्व लाभार्थी महिलांना हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे बघू शकता, तसेच जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात पात्र ठरूनही ज्या महिलांच्या खात्यात अद्याप पैसे आलेले नाहीत अशा महिला त्या खात्यात पण साडेचार हजार रुपये या महिन्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे बघू शकता तुम्ही पंधराशे रुपये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. बघा, ही आताची सर्वात मोठी न्यूज आहे. आदिती तटकरे मॅडम काय म्हटले आहेत ते पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघा आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत तर बघूया आपण आता या व्हिडिओमध्ये.
महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्ये रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल, सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला डीबीटी करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते. पुढच्या कालावधीमध्ये रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे. आणखीन ज्या माता भगिनींनी रजिस्ट्रेशन केलं नसेल.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. लवकरात लवकर सर्व बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आज नाही तर उद्यापर्यंत येऊन जातील. बघा, तर आजची तुमची एकवीस सप्टेंबर आहे, तेवीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान तुमची ही जी डेट आहे ही सांगितलेली आहे पैसे येण्याची. तर ज्या बहिणींना अजूनपर्यंत एक रुपया पण खात्यामध्ये आलेला नाही त्या बहिणींना साडेचार हजार रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि ज्या बहिणींना अगोदर लाभ झालेला आहे तर त्यांना पंधराशे रुपये हे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा सर्वात मोठा न्यूज निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे बघा, बिग अपडेट, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये बघा आता बदल करण्यात आलेला आहे आणि ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत लाभ मिळाला नाही त्यांना लाभ मिळणार आहे. आणि साहेबांनी पण सांगितले आम्ही दोन हजार रुपये पण हप्ता करणार आहोत बघा पुढे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये हा सर्वात मोठा, जर तुमचं डी बी टी नसेल, डी बी टी जर तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तर ते करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे होणार आहेत. आणि तुमचं जे असेल फॉर्म वगैरे सर्व जे पूर्ण ॲप्रुव्हल जे तुमचं कोणते मिस्टेक आहे त्या कारणाने बघा, तर पैसे लेट का पडत आहे ते पण कारण मी सांगतो तुम्हाला बघा. तर जे अर्जांची छाननी आहे ती छाननी सुरू आहे. आतापर्यंत दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना हे अर्ज म्हणजे पैसे मिळालेले आहेत बघा. दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना, लाभार्थी महिलांना हे पैसे मिळालेले आहेत. तर अजूनपर्यंत तर त्यांना त्यांचं लक्ष आहे की अजूनपर्यंत आम्ही एक ते दीड कोटी महिलांना हे पैसे जास्तीत जास्त वितरित करू. एक कोटीपेक्षा अजून जास्त महिलांना आम्ही हे पैसे वितरित करू. त्यामुळे अर्जी छाननी वगैरे खूप मोठी प्रोसेस आहे आणि त्यामुळे हा वेळ लागत आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत बघा. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. आदिती तटकरे मॅडम आणि मुख्यमंत्री साहेब यांनी एका कार्यक्रमादरम्यान माहिती पण दिलेली आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत साहेबांनी पण मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुमचं डी बी टी वगैरे ॲक्टिव्ह ठेवा, सर्व ई के वाय सी असेल ते करून ठेवा. सर्व बहिणींना हे पैसे येणार आहेत. कोणतीही तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर त्यांना लवकरच आता या महिन्याच्या शेवटी शेवटी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट, लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. ज्या बी माता बहिणी असतील तुमच्या नातेवाईकमध्ये असतील त्यांच्याकडे हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण माहिती कळाली पाहिजे की आमचा तिसरा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो आणि तुम्हाला काय काय अडीअडचणी असतील ते पण कमेंट्समध्ये मला, मला सांगा. ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत काहीही आलेले नाही त्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर मुख्यमंत्री साहेब आदिती तटकरे मॅडम, बालविकास मंत्री, तर असे अजित पवार दादा आणि जे आहेत मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी सांगितले की शंभर टक्के पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांना हा लाभ मिळणार आहे. कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. आणि जर याच्यात काही तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बहिणींनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.